श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण स्वामींचा अतिशय दुर्मिळ मंत्र पाहणार आहोत आणि आपण तो मंत्र जर ऐकला तर तुमची सर्व संकटापासून सुटका होणार आहे. आणि म्हणूनच मंडळी, तुम्हाला जर धन हवे असेल तर हा एक मंत्र तुम्ही मनोभावे ऐका आणि मग पहा स्वामींचा चमत्कार. मंडळी, आज मी जी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ती तुम्हाला भक्ती म्हणजे काय असते हे समजण्यास आणि ओळखण्यात मदत करेल. आपण ज्याला विश्वास म्हणतो तो खरोखर विश्वास आहे की फक्त मानतो? ही गोष्ट आहे एका आईची. तिला नेहमी वाटायचे की पूजा पाठासाठी वेगळा वेळ काढणे तिच्यासाठी अशक्य वाटायचे, कारण घरकामात आणि मुलांमध्ये ती खूपच व्यस्त असायची. स्वामींवर तिचा प्रचंड विश्वास होता, पण तिला वाटायचे की देवच फक्त तिच्या भावना समजून घेईन. अचानक आलेले संकट. एके दिवशी तिने धावत जाऊन अंगणात पाहिले तर तिचा 8 वर्षाचा मुलगा रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध पडला होता. तिला वाटले की मोठ्याने ओरडावे, आक्रोश करावा, पण रडून कोणाला बोलवावे? घरात तिच्याशिवाय दुसरे कोणीही नव्हते. मुलाला तर वाचवायचे होते. मुलाजवळ जाऊन पाहते तर तो अर्धवट शुद्धीत आईला हाक मारत होता. तिच्यातील ममता इतकी उफाळून बाहेर आली की तिच्या स्वतःच्या हातालाही जखम झाली आहे हे तिला जाणवले नाही. तरीही तिच्यात इतकी शक्ती कुठून आली माहीत नाही. तिने आपल्या मुलाला तसेच कवेत उचलले आणि शेजारच्या नर्सिंग होमच्या दिशेने धावत सुटली. संकटात स्वामींचा धावा करत होती. रस्त्यात तिच्या मनात आले की स्वामी, मी तुमचे काय बिघडवले होते जो मला हा दिवस पाहावा लागला? माझ्या मुलाला या अवस्थेत पाहावे लागले. का हीच तुझ्या भक्तीचे फळ आहे का? नर्सिंग होममध्ये पोहोचल्यानंतर डॉक्टरही लगेच मिळाले. वेळेवर उपचार मिळाल्याने बाळ पूर्णपणे ठीक झाले. जखम खोल नव्हती, फक्त वरून रक्त येत होते. ते डॉक्टरांनी स्वच्छ करून मलमपट्टी केली. हे सर्व झाल्यावर डॉक्टरांनी त्याला घरी घेऊन जाण्यास परवानगी दिली. दैवी मदतीची जाणीव देऊन आई आपल्या मुलाला घरी घेऊन गेली. त्याला जेवू खाऊ घालून झोपवले. तरीही ती काळजीत होती. रात्री घरातील लोक अंगणात बसून TV पाहत होते. ती काहीतरी चिंतन करत होती. तिला आता स्वामींचे नाव घेण्याची इच्छा झाली नाही. देवाने तिची विनंती धुडकावून लावली होती. तिच्या मनात पूर्ण दिवसात घडलेला प्रत्येक प्रसंग चित्रपटाप्रमाणे चालत होता. कसा तिचा मुलगा अंगणात पडला. तिने कालच तीव्र धार असलेले पाईपाचे तुकडे अंगणातून हटवले होते. नेमक्या त्याच जागी मुलगा पडला होता. जर काल हे हटवले नसते तर. तिने आपल्या हाताकडे पाहिले, त्यावर अनेक जखमा होत्या. तिला आश्चर्य वाटले. तिने मुलाला कसे उचलले आणि अर्धा किलोमीटर पर्यंत कशी धावत गेली? मुलगा तिला इतका हलका फुलका कसा लागला? एरवी तर ती कपड्यांची बादलीसुद्धा घराच्या छतावर व्यवस्थित नेऊ शकत नव्हती. आज इतकी शक्ती कुठून आली? शरणागती आणि विश्वास. मग तिला पुढे विचार आला, डॉक्टर साहेब तर दुपारी 1 वाजेपर्यंत असतात आणि आज मी पोचल्यावर 4 वाजेपर्यंत उपस्थित होते. माझ्या पोचताच उपचारही झाला. कोणीतरी डॉक्टरांना थांबवून ठेवले होते आणि मुलाला खोल जखमही झाली नाही. वरच्यावर किरकोळ जखम होती जी 1-2 दिवसात भरणारी होती. अशा प्रकारे तिला सारा खेळ समजला होता. तिचे डोके प्रभूचरणी श्रद्धा भावनेने झुकले. ती स्वामींसमोर नतमस्तक झाली आणि आपल्या शब्दांसाठी क्षमा मागितली. तेव्हा तिचे लक्ष टीव्हीकडे गेले. तिथे प्रवचन चालू होते. म्हणून प्रभू म्हणतात, मी तुमच्या येणाऱ्या संकटात तुम्हाला इतकी शक्ती देतो, इतकी मदत करतो की तुम्ही जे सहज पार करू शकाल. मी तुमचा मार्ग सोपा करू शकतो. फक्त धर्माच्या मार्गावर चाला, माझ्यावर विश्वास ठेवा आणि माझ्या न्यायावर कधीही संशय घेऊ नका. तिने धावत जाऊन मंदिरात डोकावून पाहिले तर श्री स्वामी समर्थ असं वाटत होतं की ते हसत.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री पतित पावनाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.